नमस्कार, स्वागत आहे तुमचं Snehal Recipe marathi madhe. तर आज ना आपण सोयाबीनची अगदी चमचमीत अशी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की बनवून पहा, दोन चपात्या जास्तीत जास्त खाल. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया.
इथे मी एक कप सोयाबीन घेतले आहे. याला काही काही ठिकाणी सोया चंक्स किंवा सोयावडी असंही म्हटलं जातं. सोयाबीन हे आपल्याला आता शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे पाणी हे गरम करायला ठेवलं होतं. ते छान गरम झालं की यामध्ये आता आपल्याला सोयाबीन घालायचे आहे. मी इथे थोड्या छोट्या आकाराचे सोयाबीन वापरले आहे. तुम्ही तुमच्याकडे जे उपलब्ध असतील ते सोयाबीन वापरलात तरीही चालेल, प्रोसेस सेमच राहणार. सोयाबीन आपल्याला आता शिजवून घ्यायचे आहे. जवळजवळ एक तीन मिनिटे सोयाबीन हे मस्त असे मी शिजवून घेतले आहे. आता ना आपण गॅस बंद करूयात आणि हे जे सोयाबीन आहेत ना ते आपण अशा याप्रमाणे झाऱ्याने काढून घेऊयात, जेणेकरून जे जास्तीचं पाणी आहे ना ते यामध्ये येणार नाही. संपूर्ण सोयाबीन हे आपण काढून घ्यायचे आहेत. यामध्ये सगळे सोयाबीन काढून घेतले की आता आपल्याला हे आधी थंड करून घ्यायचे आहेत आणि मग ते थंड झाल्यावर यातील आपल्याला पाणी असं काढून टाकायचं आहे. सोयाबीन हे थंड होतात तोवर आपण त्यासाठी लागणारं ग्रेव्हीचं वाटप बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे असं जाड चिरून घेतलेले टोमॅटो घेतले आहेत. दोन टोमॅटो असे लालसर रंगाचे घ्यायचे, हे कमी आंबट असतात. सोबतच पाच ते सात लसूण पाकळ्या, एक इंच एवढं आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर, सोबतच दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण काढून घ्यायची, त्यासोबत दोन हिरव्या मिरच्या अशा तोडून घालायच्या, कोथिंबीर आणि टोमॅटो यामध्ये आपल्याला घालायचे आहे. मी इथे कमी तिखट असलेल्या मिरच्या वापरल्या आहेत. यावर आता झाकण लावून आपल्याला याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. ग्रेव्हीचं वाटप हे मी वाटून घेतलं आहे. हे पहा, याप्रमाणे आपल्याला हे असं एकदम बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी सोयाबीन हे थंड करून घेतले आहे पूर्णपणे. आता आपल्याला यातील पाणी हे असं काढून टाकायचं आहे आणि हे आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचे. याप्रमाणे हातामध्ये घेऊन असा दाब द्यायचा हलकासा आणि त्यातील पाणी हे सहज निघतं. मी इतक्या छान छान रेसिपी अपलोड करते तुमच्यासाठी, मग चॅनलला प्लीज पटापट सबस्क्राईब करा ना. अहो ते तर अगदी फ्री आहे. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, यामुळे ना माझ्या रेसिपींचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. संपूर्ण सोयाबीनमधलं पाणी हे काढून घेतलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. आता यामध्ये आपल्याला सोबतच एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि पाव कप एवढं आपल्याला फेटून घेतलेलं दही घालायचं आहे. दही हे ताजं आणि कमी आंबट वापरायचं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. संपूर्ण जिन्नस हे छान असं मिसळून घ्यायचं, छान एकजीव करायचं.
हे व्यवस्थित मिसळून घेतलं की आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवायचं आहे. तोवर आपण त्यासाठी लागणारी ग्रेव्ही ही शिजवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये आता आपण आधी तेल घ्यायचं, एक दोन चमचे तेल घ्यायचं. तेल हे हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. एक तमालपत्र घालायचं आहे यामध्ये, एक एक दोन इंचा एवढे दालचिनीचा तुकडा, एक चमचा जिरं, दोन हिरवी वेलची. मसाले हे तेलात सोडले की ते पळीने थोडेसे ढवळून घ्यायचे. जिरं हे फुललं की यामध्ये आपल्याला दोन बारीक असे चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत आणि तेही तेलावर आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. कांदा हा आपल्याला मंद आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिटे कांदा हा मी मस्त असा परतून घेतलाय, मस्त मऊ झालाय. त्याचसोबत कांद्याचा असा लालसर रंग यायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट. याने ना ग्रेव्हीला छान असा रंग येतो. मसाले हे कांद्यासोबत छान असे मिसळून घ्यायचे, छान परतून घ्यायचे आणि मग लगेचच यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेली ग्रेव्हीचं वाटप घालायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटप राहिलं होतं त्यामध्ये पाणी घालून तेही पाणी यामध्ये घालत आहे. आता हे छान मिसळून घेऊयात आपण, छान परतून घेऊयात. हे ग्रेव्हीला मस्त असं परतून घेतलं की यावर आपल्याला मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं यामध्ये. आपल्याला हे फक्त मीठ ग्रेव्हीपुरतंच घालायचं आहे, कारण आपण सोयाबीनमध्ये मीठ घातलं आहे, त्यामुळे आता आपल्याला फक्त हे ग्रेव्हीपुरतंच यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ हे व्यवस्थित मिसळून घेतलंय. आता यावर आपल्याला झाकण ठेवून ग्रेव्हीला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ग्रेव्हीचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल. एक पाच मिनिटांनी मी झाकण काढत आहे. वा, साईडने मस्त असं तेल सुटलंय. याचाच अर्थ आपल्या यातील पाणी आहे ना ते पूर्णपणे संपून ग्रेव्हीनेच तेल सोडायला सुरुवात केली. आता यामध्ये आपल्याला सोयाबीन घालायचे. हे आधी ढवळून घ्यायचं पळीने. आता यामध्ये आपण सोयाबीन घालूयात, जे आपण मॅरिनेट करून ठेवले होते ते. संपूर्ण सोयाबीन यामध्ये घालायचे आहेत आपल्याला. आता पळीने हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घेऊयात आपण. व्यवस्थित सोयाबीन हे एकजीव करून घेऊयात. संपूर्ण ग्रेव्हीसोबत सोयाबीन हे व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि सोयाबीन हे आपल्याला शिजवून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये त्याचा फ्लेवर उतरेल. त्यासाठी आपल्याला यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. आपल्याला यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून पदार्थाची चव आहे ना ती टिकून राहते. पळीने हे पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं, व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तुम्हाला कितपत पातळसर भाजी हवे तेवढं पाणी यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आता यावर आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि भाजी ही एक दोन मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. यामुळे संपूर्ण जिन्नस छान असं मिळून येईल.
सोयाबीन आणि पाणी घातल्यानंतर मी हे आणखी एक दोन मिनिटं शिजवून घेतलंय. मस्तच आपली सोयाबीनची भाजी ही शिजून तयार आहे. तुम्ही ही भाजी अशीचही खाऊ शकता, पण ना मी नेहमी या भाजीवर तडका देते, याने याची चव दुप्पट होते. त्यासाठी मी इथे दोन चमचे तेल हे गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पाव चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा. मस्तच. आता हे थोडं ढवळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि हे आहे ना ते आपल्याला भाजीवरती सोडायचं आहे. पळीने ते पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं. जो तडका आहे ना तो आपल्याला संपूर्ण भाजीमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही केलं तरीही चालेल. आता गॅस बंद करूयात. वरून थोडी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ही भाजीमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. आपली सोयाबीनची मस्त अशी चमचमीत भाजी ही तयार आहे. आहे की नाही भारी रेसिपी? तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा कशी झाली ते. चला तर मग पुन्हा भेटूयात, तोवर नमस्कार.